शिवाजी महाराज, रामदास स्वामी काही दिवस राहिले. आणि शिवाजी महाराजांनी सूर्यवंशी यादव यांना तो लिखित वगैरे, म्हणजे 17 एकर जमीन आहे.
17 एकर.
हां.
हां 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 हो.
पाच तळे आहेत. <laughs> आणि फार बाई गेल्या सगळं.
मग
मातीत तर मातीत म्हणजे इतिहास इतका सुंदर आहे.
हां हां मग हो.
कशाचं बांधकाम कसं केलं फक्त बघा. काय दगडी त्यावेळेला आपणच म्हणतो ना, आपणच म्हणत होती ना.
हो, मग.
त्यांचं काय शौर्य, काय शौर्य.
होय.
अभिनमन गणेश देवाला, शारदा मातेला, शिवप्रभुजीना, कुलस्वामी बुद्धी दे मला, क्षेत्र महात्मा वर्णन करण्याला जे रहे जे डोकावे कवन क्षेत्राला, वैराटगड वर्णन करण्याला जे रहे जे. हवा आहे थंड गार, वाऱ्याची झुळूक बारबार, चंद्र सूर्य विराज मान जे रहे जे. पततळे रम्मये मन हो, पततळी रम्मये मन, पाच कुंडाचे आहे जल. एक कुंड कृष्ण हा कुंड, दुसरा कुंड कोयना कुंड, तिसरा कुंड वेणा हा कुंड, चौथा कुंड सावित्री कुंड, पाचवा कुंड गायत्री कुंड. स्नान करून व्हाल पावन, पापातून तुम्ही मुक्त व्हाल जे रहे जे. पूर्वमुख वेताळेश्वर, पश्चिममुख गगनगिरी देव, दक्षिणमुख बजरंग हनुमान, उत्तरमुख दत्त दिगंबर, तेथे नांदतो वैराटेश्वर देव जे रहे जे. सरताळे गाव सुंदर, तेथून पाहावा वैराट गड, देह दीपमान तुम्ही व्हाल, एक वेळ जाऊन घ्यावे वैराटेश्वराचे दर्शन जे रहे जे. सोमकांत म्हणे तुम्हाला हो, हो, सोमकांत म्हणे तुम्हाला, नका विसरू आपुलिया देवा, आपुलिया देवा जे रहे जे. असं आहे.
हां हां राजे किती किती राजे झाले इथं?
फार सुंदर आहे. शीलध्वज राजा, विराट राजा, निवासस्थान. आणि शिवाजी महाराज, रामदास स्वामी काही दिवस राहिले.